नमस्कार, fakt yojana या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. तर शालेय शिक्षण विभाग मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा, तर या अंतर्गत एक नवा उपक्रम राबवला जातो आहे आणि यामध्ये नुकतंच दोन दिवसापूर्वी आलेला जी आर तुम्ही पाहू शकता की विद्यार्थ्यांचं सर्वेक्षण केलं जात आहे. मुख्यमंत्र्यांमार्फत एक परिपत्रक, एक पेज देण्यात आले होतं, त्या पेजसोबत सेल्फी काढायची आहे आणि दहा शब्दांचा मजकूर घोषवाक्य लिहायचं आहे आणि त्या एका पेजवरती घोषवाक्य लिहून त्याची सेल्फी पालकांसोबत किंवा स्वतःची अपलोड करायची आहे. तर सर्वप्रथम महा सी एम लेटर या पोर्टलवरती तुम्हाला यायचं आहे. तर यामध्ये आल्यानंतर तुम्हाला इथे खाली डाऊन साईडला तुम्हाला रजिस्टर हा टॅब पाहायला मिळेल. तर सर्वप्रथम रजिस्टर या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर रजिस्टर टॅबवरती क्लिक केल्यानंतर सर्वप्रथम येणाऱ्या ऑप्शनमध्ये मोबाईल नंबर आहे, तिथे तुमचा मोबाईल नंबर टाईप टाईप करायचा आहे. त्यानंतर कन्फर्म मोबाईल नंबर येथे पुन्हा तोच नंबर टाईप करायचा आहे. त्यानंतर कॅप्चा टाईप करून कंटिन्यू या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. कंटिन्यू या टॅबवर क्लिक केल्यानंतर पुन्हा दुसरं पेज ओपन होईल. तर या ठिकाणी तुम्हाला विद्यार्थ्याचं नाव पहिल्या कॉलममध्ये संपूर्ण नाव टाईप करायचं आहे. त्यानंतर शाळेचं नाव टाईप करायचं आहे. जिल्हा या टॅबवर क्लिक करून जिल्हा निवडायचा आहे आणि त्यानंतर तालुका देखील येणाऱ्या यादीतून निवडून कंटिन्यू या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तालुका टॅबवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला पाहू शकता की या प्रकारचं जे घोषवाक्य आहे तुम्हाला अपलोड करायचं आहे. स्वतःच्या हस्ताक्षरात mazi shala sundar shala दहा शब्दांमध्ये घोषवाक्य एका पेजवरती लिहायचं आहे आणि तसेच तुम्हाला इथे अपलोड करायचं आहे. क्लोज या टॅबवर क्लिक करून अपलोड इमेज या आयकॉनवर क्लिक करायचं आहे आणि सर्च इमेज तुम्हाला इथे अपलोड करायची आहे. आणि त्यानंतर त्या इमेजवरती जो मजकूर लिहिलेला आहे तो स्लोगन किंवा ते घोषवाक्य इथे घोषवाक्य नमूद करावे या रकान्यामध्ये तुम्हाला टाईप करून कंटिन्यू टॅबवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. कंटिन्यू टॅबवरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा पालकांसोबत जे मुख्यमंत्र्यांसोबत जे परिपत्रक देण्यात आलेलं आहे त्याची सेल्फी फोटो या फॉर्मॅटमध्ये तुम्हाला अपलोड करायचे आहे. तर क्लोज टॅबवरती क्लिक करून पुन्हा फोटो अपलोड करायचा आहे. कंटिन्यू या टॅबवरती क्लिक केल्यानंतर तुमचे दोन्ही फोटो अपलोड होतील. एक सेल्फी अपलोड करायचा आहे पालकांसोबत परिपत्रक घेऊन आणि एक घोषवाक्य लिहून सेल्फी अपलोड करायचा आहे. त्यानंतर येथे प्रतिज्ञा वाचन सवय तुम्हाला येथे पाहायला मिळेल की मी अशा प्रकारे इथे अंडरटेकिंग बॉक्स दिला आहे आणि त्यानंतर सबमिट the pledge या टॅबवरती क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे congratulation, your application has been successfully submitted अशा प्रकारचा अशा प्रकारची पॉपअप विंडो पाहायला मिळेल. तर तुमचा येथे जो सर्वेअर फॉर्म आहे तो येथे सक्सेसफुली सबमिट झालेला आहे. तर अशा प्रकारे mazi shala sundar shala उपक्रमांतर्गतची ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा.